हाय मैत्रिणींनो, आज डब्यासाठी वांग्या बटाट्याची भाजी बनवणार आहोत. अर्धा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. एक कांदा घेतला आहे कट करून. दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यात कांदा परतून घ्यायचा आहे. आज डब्बा बनवायला जरा उशीरच झाला मला, त्यामुळं पटकन भाजी ही बन बनते वांग्या बटाट्याची. लसूण, खोबरं, कोथिंबीरचं वाटण टाकलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. हळद टाकून, कोथिंबीर टाकून परतून घ्यायचं आहे आपल्याला. खूपच गडबड झाली आज. वांगे बटाटे धुवून स्वच्छ मिठाच्या पाण्यात ठेवले आहेत. वांग काळं पडत नाही मग. परतून घ्यायचं आहे आपल्याला. लाल तिखट, गरम मसाला, मीठ, शेंगदाण्याचा कूट परतून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. पाणी टाकून मिक्स करून झाकण ठेवायचं आहे. आज खूप गडबड झाली. तयार झाली आहे मैत्रिणींनो आपली वांग्या बटाट्याची डब्यासाठी भाजी. पटकन होते.